गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील ऋषभ लॉटरी सेंटरमध्ये गेल्या तीस वर्षांपासून सोनिया मोरारजी मंदिर येथे असणारा मेन रोडवर लॉटरी स्टॉल आहे. या ठिकाणी आजवर करोडो रुपयांची लॉटरी तिकीट विजेते झाले आहेत. आज सात लाख रुपये तिकीट एका यंत्रमाग कामगाराला लागल्यामुळे आनंदाचे वातावरण पसरले आहे व सेंटरचे मालक देवेंद्र कोथमिरे यांनी त्यांचा सत्कार केला आहे. इचलकरंजी शहर हे मँचेस्टर नगरी म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. शहरातील सोन्या मूर्ती मंदिरजवळ असणाऱ्या मेन रोडवर लॉटरी सेंटर गेल्या तीस वर्षांपासून आहे. आजवर या लॉटरी स्टॉलवर एक करोड पन्नास लाख, पंचवीस लाख, सात लाख, एक लाख पन्नास हजार अशी मोठी छोटी बक्षिसे लागली आहेत. तसेच करोडपती झाले आहेत. आज सात लाख रुपयांचे एका यंत्रमाग कामगाराला तिकीट लागले आहे. त्यामुळे आनंदाचे वातावरण पसरले आहे. एका गरिबाला सात लाख रुपयांचे लॉटरीचे तिकीट लागल्यामुळे सर्व स्तरातून ऋषभ लॉटरी सेंटर या मालक देवेंद्र कोथमिरे यांचा आनंदाचा वर्षाव होऊ लागलाय. आजवर या लॉटरी स्टॉलवर गोरगरीब नागरिकांना लॉटरी लागली आहे. पुन्हा आज सात लाख रुपये एका यंत्रमाग कामगाराला तिकीट लागल्यामुळे शहरात एकच वात आनंदाचे वातावरण पसरले आहे. आजवर मोठमोठ्या लोकांनाच लॉटरीचे तिकीट लागत असते, पण आज एका यंत्रमाग कामगाराला तिकीट लागल्यामुळे त्याच्या कुटुंबियांनी सुद्धा ऋषभ लॉटरी सेंटरमध्ये तिकीट लागण्याचा खजिना त्या ठिकाणी लॉटरीकडून करोडपती लखपती व्हा असे आवाहन देवेंद्र कोथमिरे यांनी केले आहे व विजेत्याचे अभिनंदन केले. तसेच लॉटरी तिकीट लागतात या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करून पेढे भरून आनंद व्यक्त करण्यात आला.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.